नमस्कार मित्रांनो, आजच्या घडीला मधुमेहाचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. थोडक्यात असं म्हणायला काही हरकत नाही की आपण जगात जगातील जगामध्ये सर्वात जास्त जर मधुमेह रुग्ण असतील तर ते आपल्या भारतामध्ये आढळून येतात. कारण की त्याला कारण आहे एक आपली जीवनशैली आणि दुसरं व्यायामाचा अभाव, आहाराचा म्हणजे संतुलित आहाराचा अभाव, यामुळं आज प्रत्येकामध्ये डायबिटीसचं प्रमाण वाढलेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये लोक खूप मेहनत करायचे, खूप चालायचे, त्यांच्याकडं कार वगैरे असे वाहनं नव्हते, त्याच्यामुळे डायबिटीसचं प्रमाण आपल्याकडे खूप कमी होतं. आणि आजच्या घडीला ते इतकं वाढलेलं आहे की आजच्या म्हणजे जर आपण जर कम्पेअर केलं तर आउट ऑफ शंभर पैकी पन्नास टक्के लोकांना डायबिटीज होताना दिसून येत आहे. मित्रांनो, डायबिटीज म्हटलं की सेक्शुअल डिस्फंक्शन किंवा Erectile dysfunction किंवा नपुसंकता ही आली म्हणून समजा. मधुमेह जर अनकंट्रोल असेल आणि त्याला मधुमेहाला एक दोन वर्ष झाले असतील तर डेफिनेटली तिसऱ्या वर्षापासून तुमच्या लैंगिक लिंगामध्ये लैंगिक शिथिलता येते म्हणजे येतेच. तर याचं कारण काय आहे की डायबिटीज हे आपले पेरिफेरी म्हणजे आपले एकदम आपल्या शरीराचे एकदम पेरिफेरी जे नर्व्ह असतात आणि ब्लड वेसल असतात याला थोडं डॅमेज करतं. आणि आपलं जे एंडोथेलियम म्हणून एक लेअर असते आपल्या रक्तवाहिन्याची, त्या एंडोथेलियम लेअरला डॅमेज करून तिथं चरबी जमा होते आणि जे रक्तवाहिन्या असतात ते बारीक होऊन बसतात आणि जितकं रक्तपुरवठा व्हायला पाहिजे तितकं रक्तपुरवठा करत नाही आणि त्यामुळं डायबिटीजमुळे आपल्याला नपुसकता येतेच. मग डायबिटीजसाठी जर तुम्हाला नपुसकतेचा उपचार पाहिजे असेल तर सर्वात चांगला उपचार जो माझ्या क्लिनिकला किंवा आजच्या घडीला पूर्ण देशामध्ये उपलब्ध असेल तर तो असेल व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस. हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस काय करतं मित्रांनो, या व्हॅक्यूम निगेटिव्ह प्रेशरमुळं काय होतं की लिंगाकडे रक्त ओढलं जातं आणि आपल्याला seventy five to eighty percent आपल्याला लिंगाला ताठरता देण्याचं काम हे यंत्र करतं. याच्यामुळे काय होतं की डायबिटीजमुळं हृदयरोग होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि जर आम्ही जे तुम्हाला औषधी दिली तर डेफिनेटली ते कुठे ना कुठे तुम्हाला डॅमेज करतील. म्हणून डायबिटीजमध्ये कमीत कमी औषधी घेऊन जास्तीत जास्त आपल्याला म्हणजे जर चांगला उपचार करायचा असेल तर व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस हे प्रत्येक डायबिटिक पेशंटनं आपल्या लैंगिक आयुष्यासाठी किंवा आपलं लैंगिक आयुष्य सुंदर बनवण्यासाठी हे यंत्र वापरणं अत्यंत गरजेचं असतं. याला आम्ही ईडी डिव्हाइस म्हणतो, Erectile dysfunction डिव्हाइस. हे डिव्हाइस माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे आणि वापरायला पण सोपं आहे. इलेक्ट्रिकवर चालतं, चार्जेबल आहे, लवकर खराब होत नाही, एकदम स्टर्डी इन्स्ट्रुमेंट आणि इम्पोर्टेड इन्स्ट्रुमेंट आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला डायबिटीजमुळे जर ईडीचा प्रॉब्लेम असेल तर डेफिनेटली तुम्ही या मशीनचा उपयोग करून तुमच्या आयुष्यामध्ये, लैंगिक आयुष्यामध्ये तुम्ही याचा चांगला चांगला प्रकारे उपयोग करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.